तर आज स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि आज पहिला दिवस आहे बलिदान मासाचा. तर प्रत्येक मराठी माणसाने, या हिंदवी स्वराज्यात जेवढेही लोक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने हे balidan mas पाळले पाहिजे. कारण छत्रपती संभाजी महाराजांनी इतकी यातना सोसली, 40 दिवस इतके घाव सोसले, इतकी पीडा सोसली त्यांनी, ती कोणासाठी? या आपल्या मराठी मातीसाठी आणि या हिंदवी स्वराज्यासाठी, आपल्या आबासाहेबांच्या शब्दासाठी आणि या येणाऱ्या आपल्या उज्ज्वल भविष्याच्या पिढीसाठी.
प्रत्येकाने हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा balidan mas पाळलाच पाहिजे. 28 फेब्रुवारी ते 29 मार्चपर्यंत आहे. ह्या दिवसात आमच्या महाराजांची खूप खूप यातना आहेत, खूप दुःख आहे. त्यांनी खूप दुःख सोसले या दिवसांमध्ये, खूप पीडा झाली त्यांना, ते आपल्या लोकांसाठी केले. तर तुम्ही तुमच्या आवडीनिवडीची गोष्टी तुम्ही त्यागा, मग ती खाद्यपदार्थ असो किंवा तुमच्या आवडीनिवडीची कोणतीही वस्तू असो, ती तुम्ही या 40 दिवसामध्ये त्यागा. चप्पल घालू नका, अनवाणी फिरा 40 दिवस. आणि लागणाऱ्या पायाचे चटके, प्रत्येक चटक्यांची कळ तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची याद करून देईल. त्यासाठी हा balidan mas पाळला जातो आणि प्रत्येकाने हा balidan mas पाळला पाहिजे. कारण आपल्या महाराजांनी इतकं मोठं बलिदान दिलं आहे, इतकं मोठं बलिदान दिलं आहे की आपण त्यांचे उपकार कधीच फेडू शकत नाही आणि ते आपल्यासाठी एक प्रकारचे देवच आहे. कृपया करून सगळ्यांनी balidan mas पाळा. त्यांच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबांची, त्याच्या प्रत्येक जी यातना सोसल्यानी त्यांच्या कळची इतकी तुम्ही स्मरण करा, इतके तुम्ही स्मरण करा. या बलिदाना मासात तुम्ही इतकं त्यांना स्मरण करा
आणि त्यांचा बलिदान कधीही व्यर्थ जाऊ देऊ नका. राजे, कसे विसरू तुमचे बलिदान.